नमस्कार, आज आपण मिश्र तृणधान्याची मऊ, पौष्टिक आणि चविष्ट भाकरी पाहणार आहोत. त्यासाठी आपण इथे सव्वा वाटी पीठ घेतलेलं आहे. पीठ चांगलं दाबून घ्या, जेणेकरून पाण्याचा अंदाज चुकणार नाही. त्यासाठी इथे आपण एक वाटी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि पाणी चांगलं उकळून घेतलेलं आहे. त्यामध्ये भाकरीचं पीठ टाकून चांगलं ढवळून घेतलेलं आहे आणि आपण गॅस बंद केलेला आहे आणि अर्धा तास झाकून ठेवल्यानंतर आपण इथे आता पाण्याचा हात लावून पीठ चांगलं मळून घेत आहोत. पीठ चांगलं मळणं हे खूप गरजेचं आहे, तरच तुम्हाला मऊ लुसलुशीत भाकरी मिळेल. त्यानंतर जेव्हा जेव्हा तुम्ही भाकरीसाठी गोळा तयार करा तो चांगला मळून घ्या. आता ह्या ठिकाणी आपण गरम तव्यावर हे केळीचं पान चांगलं शेकून घेतलं आहे, जेणेकरून ती, ते पान जे आहे ते मऊ पडेल. त्यावर आपण पीठ शिवरून आता इथे भाकरी आपण लाटतो आहोत. जेव्हा आपण बटर पेपर किंवा अशा प्रकारे केळीच्या पानाचा वापर करतो तेव्हा हवी तेवढी पातळ भाकरी आपल्याला लाटता येते. आणि नेहमी लक्षात ठेवा, कडेने भाकरी जी आहे ती पातळ हवी आणि मध्यभागी थोडी जाड हवी. पिठाची जी बाजू आहे, भाकरीला लागणारी जी पिठाची बाजू आहे ती वरती घ्यावी, त्यावर पाण्याचा असा लेअर घ्यावा आणि जेव्हा हे पाणी सुकेल त्यानंतरच ही भाकरी परतायची. जेव्हा जेव्हा तुम्ही भाकरी करणार आहात तेव्हा नेहमी तवा मोठा ठेवायचा. आता या ठिकाणी आपण दुसरी भाकरी देखील करून घेत आहोत. तुम्ही ते पाहत आहात की इथे भाकरी मस्तपैकी टम्म फुगते आहे. दुसरी भाकरी देखील आपण शेकून घेत आहोत आणि या ठिकाणी पौष्टिक, मऊ, लुसलुशीत आणि चविष्ट भाकरी तयार आहे. त्यावर देशी गाईच्या तुपाची धार मात्र सोडायला विसरू नका. धन्यवाद.